नमस्कार, मी आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स. कालच आम्ही आमच्या संपूर्ण संघटनेचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीला जाहीर केलेला आहे आणि मी स्वतः रा देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शाह यांच्या नेतृत्वात झालेल्या सभेत माननीय ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि माझे ह्या प्रवेश करण्यामागचा हेतू हा होता की गेल्या साडेतीन वर्षापासून आम्ही काँग्रेससोबत काम करत होतो आणि काम करत असताना काँग्रेसकडून आम्हाला अपेक्षा होती की कुठंतरी बंजारा समाजाला ह्या विधानसभेत, लोकसभेत न्याय मिळाला पाहिजे होता. परंतु या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी ज्या एकशे दोन जागा काँग्रेसच्या वाट्यावर आल्या होत्या त्यापैकी एकाही बंजारा उमेदवाराला काँग्रेसने तिकीट दिलं नाही. याचा रोष हा बंजारा समाजात होता आणि त्यामुळे आमच्यावर हा दबाव आला की आपण काँग्रेसबरोबर का राहावं, आणि म्हणून आम्ही तो निर्णय घेतला की आपल्याला काँग्रेस सोडावी लागणार आहे. परंतु मग आता पुढे भविष्यात आपण काय करू शकतो, तर देशामध्ये आज जर आपण सत्ता बघितली तर भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्याने निर्णय ते घेऊ शकतात. म्हणून बंजारा समाजाला माननीय माननीय अमितभाईजी शाह यांच्याशी माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्यामार्फत चर्चा करून हे आश्वासन मिळवून घेतलं की बंजारा समाजाला ज्या संपूर्ण देशामध्ये जो समाज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभाग विभागला गेलेला आहे, कोण कुठं एस सी, कुठं एस टी आहे, कुठं ओ बी सी, कुठं ओपन आहे, तर ह्या समाजाला एका सूचीमध्ये आणण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यासाठी मंड आयोग गठीत करणे, त्याचप्रमाणे बंजारा समाजासाठी बंजारा बोर्ड हा केंद्रस्तरावर निर्माण करणे आणि त्याच्यामार्फत संपूर्ण देशातील बंजारा समाजाचा विकास साधणे या हेतूने, तसेच महाराष्ट्रात या महाराष्ट्र राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी बंजारा विद्यार्थ्यांना वसतिगृह बांधून देणे आणि तिथं शैक्षणिक जे काही संस्था असतील तिथं शुल्क माफ करणे या पद्धतीचे काही आश्वासनं आम्ही घेतल्यानंतर बंजारा टायगर संघटनेचा जाहीर पाठिंबा आपण भारतीय जनता पार्टी या पक्षाला दिलेला आहे. आणि भविष्यकाळात बंजारा समाजाचा विकास व्हावा यासाठी ज्या काही निर्णय घेण्यात आले मागच्या सहा महिन्यामध्ये, जसे तांडा समृद्धी योजना असेल किंवा आमच्या पोहरादेवीचा विकासाचा प्रश्न असेल, की ह्या ज्या काही गोष्टी त्यांच्यामार्फत घडल्या तर ह्या गोष्टी खरोखर एक प्रभावित करणाऱ्या होत्या. आपल्याला प्रश्न पडेलच की मी मागे काही कुंभमेळ्याला पण विरोध केला होता, तर माझा मेळाव्याला विरोध नव्हता, तर त्याच्यात त्या ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या चुकांना विरोध होता. तर त्याच्यामुळेच आज कुठंतरी आपले पोहरादेवी जे आपलं बंजारा समाजाचं काशी आहे त्या ठिकाणी एवढा मोठा सातशे कोटीच्या वर निधी तिथं मिळालेला आहे. त्याप्रमाणेच आपल्या पाल आश्रमाला देखील एक भरीव प्रकारचा निधी मिळालेला आहे. आणि म्हणून आता आमची अपेक्षा आहे की शैक्षणिकदृष्ट्या आणि बंजारा समाजाला पुढे नोकरीमध्ये किंवा इतर ठिकाणी जे काही बंजारा समाजाला प्रगती करायची आहे त्यासाठी आरक्षणाचा जो मुद्दा आहे या सर्व गोष्टींचा विचार करून भारतीय जनता पार्टी कुठंतरी बंजारा समाजाला पुढे आणेल असा विश्वास आम्हाला तिथं मिळाला आणि त्यामुळेच आम्ही आज बंजारा टायगर संघटना ही आम्ही पूर्ण संघटनेचा पाठिंबा देऊन मी तिथं प्रवेश केलेला आहे. आणि त्यामुळे आम्हाला आशा आहे की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टी या समाजाचं कुठेतरी भलं करेल. धन्यवाद.